जगात असं कधीतरी आश्चर्यकारक घडत असतं, ज्यावरून जगात खरंच देव आहे हे आपल्याला वाटत असते. असंच एक अवघ्या 15 वर्षाचा मुलगा अचानक बेपत्ता झाला होता आणि 20 वर्षांनी जे कळलं त्यानं अख्ख गाव हादरलं होतं. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हे एका अतिशय सर्वसामान्य घरातील लेकरू, ना कोणाशी भांडण ना कोणाशी वैर. घरची परिस्थिती देखील तितकी भारी नाही, कोणी पैशासाठी त्याचं अपहरण करावं, पण मग तो गेला तरी कुठे? जीवच्छ मंडल असं या मुलाचं नाव. त्याला एकच भाऊ. आई वडिलासोबत दोघं हलाखीत पण सुखात जगत होते. सगळं काही सुरळीत असताना अचानक एके दिवशी जीवच्छ संध्याकाळपर्यंत घरी आलाच नाही. त्याच्या आईवडिलांना चिंता वाटू लागली. त्यांनी शोधाशोध सुरू केली, गावकऱ्यांची मदत घेतली, शक्य तिथं सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न केला, पण जीवच्छचा काहीच पत्ता लागला नाही. आता मात्र त्याच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट झालं असावं अशी शंका गावकऱ्यांनी व्यक्त केली, पण त्याच्या घरच्यांना हे मान्य नव्हतं. त्याचं आनंदी कुटुंब एका दिवसात सुन्न झालं. आई जीवेशच्या वाटेकडे डोळे लावून प्रत्येक मंदिरात नवस करू लागली. वडील पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारू लागले. भाऊ वेड्यासारखा त्याच त्याच ठिकाणी शोधू लागला. ही घटना घडली 2004 साली बिहारच्या मधुबनी भागातील सिद्धपा गावात. त्यानंतर तब्बल 20 वर्षांनी म्हणजे आता गेल्या आठवड्यातच जीवच्छ अचानक घरी आला. त्याने त्याच्या आईवडिलांना आणि भावाला सुखद असा धक्का दिला. 15 वर्षाचा असताना हरवलेला जीवच्छ आता 35 वर्षाचा झाल्यावर परतलाय. त्याच्या येण्याने कुटुंबियाचा आणि गावकऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. एवढं वर्ष बेपत्ता असलेली व्यक्ती कशी काय परत येऊ शकते या विचाराने गावकरी देखील सुरुवातीला हादरूनच गेले. जीवचच्या कुटुंबात फार दुःख नव्हतं, मात्र पैशाची अडचण खूप होती. त्याला आपल्या पालकांची ओढाताण पाहवली नाही, म्हणूनच तो कमवायला घराबाहेर पडला. थेट अमृतसरला गेला. तिथून त्याने चंदीगड मग हिमाचल प्रदेश गाठलं. शिक्षण पूर्ण झालं नव्हतं, त्यामुळे त्याला मजुरीच करावी लागली. मात्र पैसे कमवायचे हेच त्याचं ध्येय होतं. अनेकदा घरी यावंसं वाटलं, पण घरची परिस्थिती उत्तम होईल एवढे पैसे त्याच्याकडे नव्हते. लॉकडाऊनमध्ये तर त्याला राहवलंच नाही, पण काही कागदपत्र नसल्याने तो येऊ शकला नाही. आता मात्र तब्बल 20 वर्षांनी आपल्या हिमाचल प्रदेशच्या एका मित्रासोबत त्यानं घर गाठलं. आता तो पुन्हा कामासाठी जाणार आहे. मात्र लग्न लावून दिल्याशिवाय त्याला कुठेच पाठवणार नाही असं त्याच्या आईने हसत हसत सांगितलं. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो 15 वर्षाचा असताना अचानक बेपत्ता झाला होता आणि अचानक 20 वर्षांनी घरी परतलाय. त्यामुळे गावकरी आणि कुटुंब देखील भारावून गेले आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.